राष्ट्रवादीचे नेते आणि दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनामुळे कुटुंबीय आणि कार्यकर्त्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अजितदादांना ठिकठिकाणी श्रद्धांजली वाहिली जाते. राष्ट्रवादीच्या कार्यालयात त्यांच्या अस्थिकलश दर्शनासाठी ठेवण्यात येत आहेत. अशातच बारामतीत अजितदादांनी काय कमावलं याचा एक भावूक व्हिडिओ बारामतीतून समोर आलाय. राज्याच्या पहिल्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या शपथविधी घेतल्यानंतर बारामतीमध्ये सहयोग या निवासस्थानी उपस्थित होत्या. यावेळी सांत्वन भेटीसाठी राज्यभरातून अजितदादांवर प्रेम करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी भेटीसाठी पोहोचले आहेत. या ठिकाणी अजित पवार यांचे कनिष्ठ सुपुत्र जय पवार, अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार, शर्मिला पवार, नीताताई पाटील, विजया पाटील, राजेंद्र पवार उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येनं अजितदादांवर प्रेम करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि बारामतीकर आले होते. या गर्दीत एक दिव्यांग व्यक्ती आली होती. पायानं दिव्यांग असलेल्या व्यक्तीला पाहून उपस्थित कार्यकर्ते भावूक झाले होते. अजितदादांनी काय कमावलं असेल तर ही माणसं कमावली अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अस्थीचं विसर्जन वाळकेश्वर येथील बाणगंगा इथं अस्थि विसर्जन करण्यात आले. राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये अस्थि विसर्जन करण्यात येणार आहे. मुंबईत प्रथम अस्थि विसर्जन करण्यात आलं. यावेळी आमदार सना मलिक, माजी आमदार जिशान सिद्दीकी, मुंबईतील सर्व जिल्हाध्यक्ष आणि कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे, सिद्धार्थ कांबळे यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी राष्ट्रवादी मुंबई प्रदेशचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.